जसं मी आधी सांगितलं की हे जुन्नर केव्ज आहेत. हे जे गुहा आहे तिथले, हे एक सेट ऑफ गुहा म्हणू शकतो. खूप सारे आहेत, त्याच्यामुळे त्यांना जुन्नर केव्ज असं म्हणतात. ग्रुप ऑफ केव्ज असं आहे. So Bhutleni group of caves, Bhimashankar group of caves, Amba Ambika group of caves असं ह्यांचं नाव आहे. अँड येस, आम्ही पोहोचलो आता इथे. वाव, असा हा कम्प्लीट एरिया आहे. These are the group of caves. खूप सारे आहेत तिकडे आतमध्ये, बघू शकता पूर्ण दगडामध्ये. Oh my God. इकडे असे छोटे छोटे गुहा आहेत आतमध्ये आणि आता हे खूप व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे ए एस आयकडून. सो इकडे बघू शकता असं आतमध्ये असे रूम टाईप आहेत. अँड हे जे खांब वगैरे आहे ते आत्ता सध्या म्हणजे त्या ए एस आयकडून केलेलं आहे नंतर हे सगळं. अँड इकडे आपण बघू शकतो की इथे काहीतरी लिहिलेलं आहे. सो आता हे मी नाही रेकग्नाइज करू शकत हे काय लिहिलेलं आहे, but there are some letters. So इकडे जर आपण आतमध्ये गेलो तर हे असे गुहा आहेत, छोटे छोटे रूम टाईप. अँड हे बघू शकता असं.